तू आता आलं का?
5,000 म्हणलं आता. आणि मला भीती वाटतंय, इज्जत काढली.
जाम डेंजर आहे मला तर हाय, बड़े दिनों बाद हम मिले.
हे बघा. हा, सगळ्या जणी पहिला आम्ही एकत्र असायचो किती पण.
हा, वस्तीला वस्तीला.
राखी बांधायची का नाही?
तू राखी बांधा तिच्याला.
तुमच्या आत्याबाई आलेले. कोणाला? मामाला नाही राखी बांधायची, याला राखी बांधायची आहे त्याला.
असं काय?
हा.
ते भाऊ बहिणी सर दोघं.
तू चिकन आलाय रे.
आजी.
आजी आजी.
झोपतय का उशी तो का कसा झोपतय? काय बोलतय?
कौशी झोपतोय तो.
हा ना, ते तू आलीस ना म्हणून झोपत नाही तो. त्याला माहिती आहे कोणी झाली ग दीदी. दीदी दीदी येणार आहे. आत्याची पोर गेली आमच्या, अजून एक येणार आहे. हा, तू कोण ग? काय घे? हा, आमच्या लाडाच्या आत्या आल्या दोघा. घे, तुला घेतले. बोल बोल, काय बोलायचं आहे? बोल, तुला काय बोलायचं आहे?
नंबर आहे.
काय? हा, माझ्याकडे पण नंबर नाही आहे. चलो, तयारी झालेली आहे माझी आणि ही साडी. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ताच देवपूजा झाली सगळ्या, म्हणजे देवांना राखी बांधली मी आणि फुलं वगैरे वाहिले ते बघू शकता. शंकर बाप्पाला, गणपती, कृष्ण, साईबाबा, विठ्ठल रखुमाई. तर हे असं आईचं देवार आहे. त्यांना काय पूजा करायची नाही म्हणून मग मीच केली आज. म्हणजे नुसतं फुलं वगैरे वाहिलीत आणि कापूस.
कापूस आहे का मग? कापूस कापूस आहे असं बघ.
तो काय?
वात.
असं
वात कोणती सासू आहे?
नाही, वाती पुरता पाहिजे बस.
जे जे, कमी आहे, कमी असेल तर.
गौरांच्या आंघोळीचा आता बताना अजून चहाला पाणी ठेवलं आणि उकळून चाललं. तर आता माझ्या पप्पाचा सुद्धा फोटो लावायचा आहे, त्यासाठी आईने हार बनवायचे विसरले, टाईमच नाही भेटला. दादा मी हार बनवते, दादा आला की मग त्याला सांगते मी हा फोटो लावायला. आंघोळ वगैरे झाले, पूजा झाले मस्तपैकी. आता मला चहा ठेवते. आईला आजसुद्धा सुट्टी नाही, तर मग ती वरण आणि काय म्हणतात वाटाण्याची भाजी बनवून गेले. मग भात नंतर बनवते मी. गौरांश गौरांश उठल्या उठल्या गेले बाहेर आणि झोप बरोबर झाली नाही का, कारण बाळ जो 6 वाजल्यापासून उठलेला तो आत्ता काहीतरी 8 वाजता झोपला. एवढं डोकं फिरलेलं ना मला, एवढी झोप आलेली तर लावते. खूप डेंजर झोप आलेली आणि झोपतच नव्हता. आतासुद्धा वाटते का जाऊन झोपावा, एवढी झोप आली मला. आता गौरांची आंघोळ करते, बाळाची बघूया नंतर, मग तयारी वगैरे करायला लागेल कारण दादा जाणार कामाला. मग त्याच्या अगोदर तर बघूया, व्हिडिओ काढायला कोण नसणार. गौरांशला सांगितलं तर मग गौरांशनी काढलं तर ठीक. गेल्या वर्षी बसलं ती असली कशी मग मी तिचे काढते, ती माझे काढते. तर ती आता किती वाजता येते काय माहिती. दादाला सुद्धा कामाला जायचं आहे. गौरांश इकडं आंघोळ करायची ये, चल
काय?
आंघोळ. आज रक्षाबंधन आहे, तर तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
कशाला?
मस्त साजरा करा आपल्या भावासोबत.
मम्मा, कशाला आंघोळ करायचे?
हा
कशाला आंघोळ करायचे?
कशाला आंघोळी करतात, कशाला आंघोळ करायची मग?
म्हणजे नाही म्हणून. Bye bye.
तर मी काय सांगते, हां
बाय, झोपले. Bye bye.
मला जायचं आहे कोपरला सुद्धा. आई बोलत होती की जाऊ नको, कारण दोनच महिने झालेत ना बाळाला.
बाय, झोप. बाय बाय. मी झोपायला चालला.
पण माझा विचार आहे की जाऊ राखी बांधायला बामण डोंगरी आणि कोपरला. बघूया आई आल्यावरच. उठवला का तू? आणि तो पाळणा दिला त्याच्यामुळे जरा झोपते त्याच्यात, नाही तर खाली जास्त झोपत नाही. काल थोडं लवकर झोपला, म्हणजे बऱ्यापैकी 12पर्यंत झोपला तो, म्हणून आम्हाला सुद्धा चांगली झोप भेटली. पण ते सकाळची झोप भेटली नाही. मेहंदी काढायची होती, मेहंदी पण राहिली इथे. काल मी आईला मेहंदी लावली केसांना, तर ते सगळं लागले हाताला. तर चहा पिते मस्तपैकी आणि मग हार बनवते, तयारी करायला लागेल साडी वगैरे लावून. तर तुम्ही बघितलं असेल का नाही काय माहिती साडी. आम्ही ज्या आमच्या इकडच्या काकी वगैरे आहेत ना, त्या आम्ही गेलेलो मुंबईला तेव्हा मी साडी घेतलेली ती. तर तुम्हाला अशीच वरून दाखवते. ती मी नेसणार आहे. आईने सुद्धा मस्त नेसले. त्यामुळे अरे बघा अशी साडी. हे झालं कवरचा चुरा. तर ही अशी साडी आहे. ब्लाऊज मी दाखवलेला तुम्हाला तो. तर आता मी जेव्हा ते तिथं जायचं असेल मला कुठं, तर मग साडी लावून काय फायदा असणार ना माझा. जर नसेलच जायचं तर काय मग करणार असं. पण मी जाणार राखी बांधायला. चला दूध टाकू द्या. मंडळी, आता 11:30 वाजले, 11:45 वाजायला आले. पटकन तयारी करून घेते. पनूची पण तयारी चालू आहे, येईल ती आता. म्हणजे आम्ही दोघी राखी बांधू एकदाच. त्याच्या अगोदर मी कपडे साडी नेसून घेते. गौरांश आता बाहेर जा ना, मला साडी नेसू. आई गेले, बघू आता किती वाजले ते.
मला 130.
युवांसाठी गिफ्ट, युवांसाठी गिफ्ट नाचतंय नुसता. चलो पटापट नेसते. चलो तयारी झालेली आहे माझी. आणि ही साडी बांधते का राखी? तू दादाला बांधतो राखी? नाही बांधत तुला राखी.
अरे बांध ना मला.
ते घे तुला, ते घे तुला बाबला.
ये घे तुला.
बाबा कोणी दिले?
आता मार्केटमधून आणा आपण काहीतरी तुम्हाला 100 100च्या.
ये घे तुला.
ए गोंडा बांधते का दादा? गोंडा बांधते ते नको, ते बघ.
मग त्यातू त्याला आमचं भारी काम आहे बाबा.
आम्हाला काम.
आम्ही कोणतं घेत नाही नाही चल.
ए शाळेत नाही गेला आज? गेलता?
हा गेलता. आज काय हॉलिडे,
ओ होय, जनगण बोल.
जनगणवला का
हा थांब
त्याला बोलू.
भारत भाग्य विधाता.
गौरांश, थांब. आई मारला बाबा. तुमचा आयुष दादा नाही आला का? आमचं पैसे येते दे आरतीचं.
हे माझे
माझी ओवालताना तरी काढायची व्हिडिओ
बच्चा हा स्वतः.
व्हॉट्सअप.
अम्मा मला 10 रुपये दिले.
हा देते 10 रुपये. तुला 100 रुपये दिले ना मामानी? मग 100 आहे, 10 नाही ते. 100 रुपये 10 रुपये बोलतय.
10 रुपये, 10 रुपये.
10 रुपये दिले बोलतय. थांब रे, तो बघ बघते बघ.
वन आणि 100 5.
झालेले आमची राखी बांधून आणि बनवून एका व्हिडिओ घेतलेला नाही माझी. आणि दादाला आवडत नाही मेन म्हणजे यूट्यूबला मी टाकते ते, म्हणून मग त्याने नाही घेतले, फोटो घेतलेत त्यात. पण त्याचा आता दिसला तर असेलच ना, पण त्याला नाही आवडत, त्याच्यामुळं आता आम्ही फोटो काढतो फोटो. बामण सुद्धा जायचंय. पसारा बघ केवढा केला मी.
तुमचा पसारा एक पोरे तर कधी पसारा गेला.
चल. अगं ये बघ, मी सगळा काढलेला. चल.
मी न्यूज करून असं घाललं तर काय म्हणजे नाही वेगळं.
काय?
100 दुकानाचं.
बघा, गंदी मम्मा बोलते. अरे तुला राखी बांधायची आहे त्याला.
मग ये बाई.
चल ये.
नाही, तू गांधी मम्मा.
राख्यांचा दुष्काळ.
चल, कोण गोंडा आहे? गोंडा आहे त्याला, गोंडाच बांधायचा आहे.
मोबाईल दे.
चल ये, ये देते, ये ये शहाणा बाळा, ये. हा चल. हा काय पाहिजे? काय पावडर लाव, पावडर लाव. ये ये चल.
उद्या मी जाणार.
राखी बांधायची का नाही?
ए, तू राखी बांधा तुझ्याला.
आणि कपडा उचल सगळा.
आमच्या आत्याबाई आलेले. कोणाला? मामाला ना राखी बांधायची, याला राखी बांधायची आहे त्याला.
या असं का?
हा.
ते भाऊ बहिणी सर दोघं.
ते चिकन आलाय रे.
आजी, बालाची आजी.
आजी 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 काय?
बघते.
बघ बघतोय बघ. मम्मी कुठे आहे मम्मी? आईला असतंय असतंय.
हसते ग, हसते ग, हसते ग. चनू
नाक बीक बघ कसला
रे बघ ये भुवाचं.
चनू आले, चनू आले, चनू.
भारी. झोप नाही तुला? झोप झोप का उठलाय?
बघ आता झोपते का? माणसातल्या झोपणार नाही.
असं आहे का?
आमची राखी बांधून झाली आत्यानी. वरती बांधली, इकडं आमच्या पप्पाला सुद्धा बांधलेली. चलो जेवायचं आता, चला. मला वाटलं बाबांना बी जाऊन येशील का?
नाही बाबा गेलो तुला म्हणजे राखेच्या.
चालतंय.
झोपते कौशी तो.
झोपतय का उशी तो का कसा झोपतय? काय बोलतय?
कौशी झोपतोय तो.
हा ना, ते तू आलीस ना म्हणून झोपत नाही तो. त्याला माहिती आहे कोणी झाली ग.
दीदी.
दीदी, दीदी येणार आहे. आत्याची पोरगी आली आमच्या, अजून एक येणार आहे. हा तू कोण ग? काय खेळतय देवा? आणि याच्याने काय होणार आहे? जिंकली?
तू युट्यूब मध्ये काढतोस ना?
हा हे बघ, तुला टाकणार आहे आता.
ए नाही नाही.
हे बघ, तुला टाकासाठी घेतलाय मी, माहितीये का? आता तुझी येईल ना माऊ, काय बोलतस तिला? नव्या आहे.
पिंकूबाई,
मावशी.
हा तिला पण घेणार आहे.
पिंकूबाई कशी झालं
हा बरोबर आहे. सर्दी झाली म्हणून जरा कमी झाली वाटतं, बरोबर. हा
काय म्हणते? झोपला, त्याला झोप जास्त,
झोपाच आले आणि दिवसभर झोपतो तो, त्याचं टेन्शन नाही झोपाचा.
नुसती झोप.
पण आता माणसं आली ना मग झोपणार नाही, रडणार नाही, फक्त झोपणार नाही.
आज 2 महिने झालं. 9 तारीख ना आज, 9 तारखेलाच.
एक गाडी.
कोण जाडी?
तू एक गाडी
मी कसली जाडी ग? मला जाडी बोलते? हा, मी जाडी दिसतोय का तुला? तुझी मम्मीच बघ, मम्मीचला सांग कमी हो जरा, का नको? राहू दे अशीच. तुला जाडी बोलायला मग तिला तिला हा, कमी नको व्हायला,
मी पतली आहे. नाही.
नाही.
राहू दे अशीच. अरे अरे बाबा, थांब, आणि मला भीती वाटतंय, इज्जत काढली.
हा, चालेल.
जाम डेंजर आहे मनात कधी बोलतो.
हे बघा.
हाय, बड़े दिनों बाद हम मिले हैं.
हा, सगळ्या जणी
वस्तीला राहतं का?
हा, वस्तीला
पहिला आम्ही एकत्र असायचो किती पण जास्त नव्हते
वय वस्तीला. ठीक आहे.
परत व्हिडिओ चालू केली.
आमच्या ग्रुपमध्ये, पण आम्ही तिघी.
आवाज नाही.
आम्ही असायचं.
झाले वाटत.
झोपला.
व्हिडिओ चालू केली.
या खाऊन पिऊन सुटली.
यो कवा झोपला?
बघू करण्याची कशी आणली हो.
असंच एक पैसे.
कवा झोपला?
झोपले सगळे.
तू ते खेळतोय.
तो मगाशी झोपला, तो खेळतोय, वैतो आणलाय वरडून वरडून.
मावा आणलाय. मावा खा.
हॅलो.
नको मावा, आम्ही काजू कतली आणली.
परत व्हिडिओ चालू केली पण तिला व्हिडिओ चालू.
हा, तू नको बोलू, भीती वाटते मला हिची, लय बडबडी आहे.
बाबूची सारखं आहे.
हा बाई, इज्जत करायला.
फार पण यायचं.
बाबू म्हणजे घ्यायचा पण
झोपलाय बाबू. संध्याकाळी ये ना.
मांडव.
यो एक बरा आहे म्हणजे टेन्शन नाही, हलवाचा पाळणा.
मस्त आहे ना.
हा, ऐसा ये बरं आहे.
आत्याची
जाता
हा.
पर्स गेली परत घरी, तर ती
इकडून आणि
राखेल गेलाय ना पण.
टेन्शन मध्ये आले फुल.
पिशवी, पिशवी नेली नाही, पर्स गेले, पैसे गेले.
मग तुला सूद नाही पिशवी घेवायची.
बघ.
अशी चालली. मी बायकी घरची आली हो.
अगं, दुसरी पिशवी होती आता.
डिक्कीत टाकलेली का? डिक्कीत टाकली.
नाही, दुसरी गाडीला लावलेली पिशवी
दुसरी पिशवी आणलेली मामा.
मग मामाला
अय, मग
त्याला नेला ती छत्री
समजलं नाही.
गाडीला लावली तरी लक्षात नाही.
दिली त्यातनं गाडून न बॅग ती पिशवी नाही दिली.
बरं आहे, बरं ठीक होईल, पैसे मिळते घरात.
मग आता काय करशील?
आता
आता गावाला ताकीद दिली, प्रत्येकाने दोन दोन
हा,
कानाला सांगायचं.
राख्या
कानात नाही माझे राखी पण नाही, राखी आणल्या आता नवीन, पण
म्हणजे राखी नाही आणली.
नवीन आणले.
पैसे गेलं माझं घरी, तुम्ही द्या आता.
राहू ते भेटतील ना तिचे आता तेच वापर.
तिला मी तेच बोललो, आता येतीलच ना 100 100
काय
हा,
तरी.
आता आता कधी
नको टेन्शन घेऊ.
बायको असते जा, माझी पोती बसली.
जावं लागत त्या त्या दोन.
आणि त्याच्या यादी मग हिला बोललो, थांबा ना आवाज ही फुगली माझ्याशी.
हिला राग आला.
म्हणजे तिथे आब्याला बोलून फोन लावू ना,
हा.
नवा
हिने ते मावशी मावशी आवाज आहे.
मस्ती बघा आमची मस्ती.
हा.
हिला बोललो थांब, बोललो अशी फक्त बोललो, ही फुगुल काय मी करताय दिले आब्या पिंकी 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 अशी आई बोललो, तू तिला काय बोललीस गीता, तिला काय बोललो?
जेवले. तुमची चाची काय बोलत? काय बोलत चाची? का काय बोलत कोणला?
तिला बोलतो बोललीस नाही.
निराश बायकोला काय बोलत?
चाची मी आता बनवले पिंकी
नानी.
आईला नानी डायरेक्ट.
कडे.
नाही.
मोबाईल मग 50 5 लाखाचे.
घंटा रात्र जाऊन. कधी?
5 लाखाचे.
चला आता आम्ही चाललेलो.
तुला इथे उतरली मला इथे उतर.
कोण? आत्या चालले, आत्या आणि मी आणि पनू, आम्ही तिघी जणी चाललो आहोत बामण डोंगरी राखी बांधायला. तर चलो, पनू गेले पुढं. हा, आमच्या लाडाच्या आत्या आल्या दोघा.
म्हणून आता
घेतला घेतले. बोल बोल, काय बोलायचं आहे? बोल, तुला काय बोलायचं आहे?
नंबर आहे.
काय? हा, माझ्याकडं पण नंबर नाही आहे.
बघला असेल तर मी का बघला?
बघू बाबा, टॅटू काढलाय.
को
व्हिडिओ चालू आहे का? हा, चालू केलं तुझ्यासाठी.
लेकूच लगेच सांगेल बघ, तुझी भावाशी फोन आली बघ. टीव्ही लावला का दाखवत. ही बघ आली बघ बोलतो.
धर. काढ.
तू आता आलं का?
5,000 भरलं आता.
काय बसायला.
पोरं जिंकला
हा, बरं. त्याने चालली जात का?
पोरीना
त्याला पण होती, ती गेली.
ही जाईल आता मोठी.
तिची भेटली होती मला मध्ये आपण.
नातूच पण आले ना, नातूच पण आले.
एकच काढला तर भरला फोन.
एक
बारशाला ही साडी लावलेली.
नाही.
हा? लाल होती ना?
अरे हिला माहिती पण नाही आता.
चॉकलेटी.
तिला पोऱ्या झाला तर माहितीच नाही पण.
तुम्ही चांगला नसेल मग काय तरी वाराची असेल ना तुम्ही वारलीच नाही.
काय बाईच आहे.
कवा झालाय? नाही झाला.
मग 9 महिने झाले.
झाला.
मग काय, मग कधीच झाला ना.
पुरे झालं.
मग आता 10वा महिना चालू आहे ना. मला इंस्टाला आहे ना.
या बा मॅचिंग ए मॅचिंग नाही आहे.
काय थांब जरा, दादा.
बघ, आम्ही दोघी मॅचिंग, त्यात पोरी पण माझ्या मॅचिंग.
चल बस.
ए पण थांब याला घे बरोबर.
हा हा, या काय आल्या.
ए थांब याला मॅचिंग.
हा घ्या. सेम सेम, कानातलं पण सेम.
दी.
थोडा थोडा. चालली, चल जाऊल्यान.
मला 20 20 भेटले.
ए, काय? चल.
हा.
मला घरी पण 20 आहे.
थांब. हा.
नाव काय तुझं? हा, आमचं माहितीये नाही.
गौरा.
याला नाही गाडी मला.
बरोबर, आम्हाला काय बोलशील? मावशी बोलशील ना मला?
नाही.
नाही बोलत.
अं?
मावशी नाही बोलायचं बोलत.
मावशीने मग काय बोलशील? आरतींचं पैसे कोणी उचललं? कोणी दिले पैसे तुला?
हा, मावशी बोलते तुला.
मावशा बोल मला, मावशी, मावशा हो मी.
डुडू पाहिजे. ए, माझ्या अंगावर बस ना.
दुधू पाहिजे बोलला बघ कसा.
इवन माझ्या अंगावर बस.
मेकअप अजून मी काढलेले नाही.
घोडागाडी, घोडागाडी, घोडागाडी.
कसे नॉर्मल आपली.
अरे बस ना, घोडागाडी आहे, बस.
हे बघ, हे बघ, घोडा गाडी बघ. बापरे, गौरांचा लई येड लावतय.
गौरांची.
गाडी घोडा गाडी.
हे पोरगा तर मला सारखा भिजवत असतोय.
अरे घोडा गाडी है ना, मस्त घोडा गाडी है.
गाई गोट्यानी बोल.
बालाला खेळवायला किती जण? हा, तिघ, दोन दादा एक दीदी. हा, काय झाला?
फुक्कड खा.
काय झाला? अयो बच्चाला.
चला चला.
हा, झोपव झोपव.
नितेश बोल त्याला, नितेश.
नित्यांश,
गाणी बोल गाणी.
नितेश बोल.
नित्यांशला झोपवायला किती जण आली? किती जण आली? हा, बोला. गाई गाई कर, गाई गाई बोल, गाणी बोल.
दीदी बोल. जुजू झोपाला नेऊ चला बा.
लागतय दीदी.
लाजते, जाम लाजालू ती. जा ना, तो बघ कसा युवांश बघ तिथं, बघ युवांश बघ कसा ऐकत आहे.
येवांश आमचा बघ फ्री.
बघ युवांश बघ, बघ जा जा युवांश जवळ.
युवांश, हे बघ, हे बघ कसा दिसतोय तू रडताना. हे बघ बाबा, रडायचं नाही. या सगळ्या जणी गेलेत मार्केटमध्ये. ती बघ आली, ती बघ आली, आली. चल बाहेर बसायचं आपण मम्मीला बघायला. हा ये, रडू नको, ये. हा ये, चल चल. आई तिकडं जेवण बनवते, पुऱ्या बिऱ्या. आली का? आली का? बघ बघ, वाट बघ तिथं बस. हा बस.